जिल्हा सार्वजनिक बांधकाम विभागाने कार्ली बोरव्हा येथे केली निकृष्ट दर्जाची कामे. रस्त्यासाठी पुलावरच आंदोलन छेडणार. कंत्राटदारामुळे ग्रामस्थांचे जीव धोक्यात, परिवर्तन शेतकरी संघटनेचे आरोप. मागील 6 महिन्यापासून थंड बस्त्यात पडलेल्या व संथ गतीने चालू असलेल्या कार्ली बोरव्हा या रस्त्याचे कामात सुधारणा होऊन काम तातडीस मार्गी लावण्याच्या मागणीसाठी मागील 3 महिन्यापासून सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता यांच्याकडे सतत निवेदन स्मरणपत्र देऊन सदर रस्त्याचे काम पावसाळ्यापूर्वी पूर्ण करण्याची मागणी करूनही कुठल्याही प्रकारची दखल घेण्यात येत नसल्याने दिनांक 13 जून पासून सदर रस्त्यावरील पुलावर आमरण उपोषणाचा मार्ग अवलंबून येणार असल्याचे परिवर्तन शेतकरी संघटनेच्या वतीने इशारा दिला आहे. निकृष्ट व सुमार दर्जाचे पुलाचे काम करणाऱ्या कंत्राटदारामुळे ग्रामस्थांचे जीव धोक्यात येत असल्याने सदर पुलाची गुण नियंत्रण विभागामार्फत चौकशी करून दोषी अधिकाऱ्यांवर दंडात्मक कारवाई व कामाचे देयके थांबविण्याची मागणी निवेदनात केली आहे. कार्ली बोरव्हा या रस्त्याचे बांधकाम करताना शासकीय नियम निकष धाब्यावर बसवत पुलाचे बांधकाम सुमार व निकृष्ट दर्जाचे साहित्य वापरून दर्जाहीन काम करण्यात आले आहे. रस्ता बांधकामासाठी ठेवलेल्या गिट्टीचे ढिगारे अपघातात आमंत्रण देत असून अनेक प्रवाशांचे अपघात होत आहेत. एखाद्या वेळेस मोठी दुर्घटना होण्याची शक्यता आहे. कार्ली बोरव्हा या रस्त्याचे बांधकाम सार्वजनिक बांधकाम विभाग करवी चिद्दलवार कन्स्ट्रक्शन कंपनीने रस्ता बांधकामासाठी रस्त्यावर धोकादायक पद्धतीने खडी, दगड, गोटे मागील 2 महिन्यापासून ठेवलेली होती. ही खडी रस्त्यावर अस्ताव्यस्त विखुरलेली असल्याने रस्त्यावरून ये जा करणाऱ्या दुचाकी, तीनचाकी व इतर मोठ्या वाहनांना अपघाताला व अडचणीला सामोरे जावे लागत होते. याबाबत प्रवासी, वाहतूकदार व ग्रामस्थांकडून रोष व्यक्त केला जात आहे. कार्ली बोरव्हा हा रस्ता जिल्हा सीमांना जोडणारा रस्ता आहे. 4 महिन्यापूर्वी मोठ्या साईजची गिट्टी रस्त्यावर टाकून ठेवलेली असून ही गिट्टी आता वाहनांमुळे पसरली असल्याने या रस्त्यावरील ये जा करताना मोठी अडचण ग्रामस्थांना व्हायला लागली आहे. पुलाच्या कामाबद्दल तर न बोललेले बरे. पुलाचे बांधकाम इस्टिमेट प्रमाणे सार्वजनिक बांधकाम विभागाच्या डोळ्यात धूळफेक करत सदर पुलाच्या कामात मोठ्या प्रमाणात अनियमितता करण्यात आली आहे. पुलाच्या बांधकामाची गुण नियंत्रण विभागामार्फत चौकशी करून शासनाच्या पैशाचा गैरवापर करणाऱ्या दोषी सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी, कर्मचारी व कंत्राटदार यांच्यावर दंडात्मक कारवाई करून सार्वजनिक बांधकाम विभागाने नागरिकांना अडचणीत आणणाऱ्या संबंधित कंत्राटदारांना परवाना रद्द करण्याची मागणी स्थानिक ग्रामस्थ व बोरव्हा येथील सरपंचाने केली आहे. परिवर्तन शेतकरी संघटनेची चौकशीची मागणी. निकृष्ट पूल बांधण्याचे व निर्माणाधीन रस्ता बांधकामात ही अनियमितता होण्याचे संशय व्यक्त केल्याने संदर्भित पूल बांधकामाची चौकशी करण्यात येऊन कंत्राटदारावर कारवाईसाठी दिनांक 13 जून पासून सदर रस्त्याचे वरील पुलावर आंदोलन छेडण्यात येणार असल्याचे निवेदन परिवर्तन शेतकरी संघटनेच्या वतीने शेतकरी नेते मनोहर राठोड यांनी दिले आहे. अशोक रत्नपारखी, Washim 24 News.